Good afternoon my dear friends. तर आजचा आपला एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे काही दिवसामध्ये या निवडणुकीच्या अनुषंगाने विधानसभेच्या सरकारने शेतकऱ्याच्या खात्यावरती काही म्हणजे पैसे टाकायला म्हणजे अनुदान द्यायला सुरुवात केली आहे. तर शेतकऱ्यांनी जी काही आर्थिक मदत जाहीर केली आहे तर त्याबद्दल माझं असं एक परखड मत आहे की सरकारला म्हणजे शेतकऱ्याला जो काही लागवडीपासून जो काही खर्च आहे त्या मानाने ही मदत अत्यंत अल्प आहे. कारण शेतकऱ्यांना लागवडीपासून जर विचार केला तर समजा पन्नास हजाराचं जर उत्पन्न निघालं असेल तर त्याच्यामागे खर्च जो काही आहे तो एक लाखापर्यंत खर्च होतो. तर मग अशा कंडिशनमध्ये मग शेतकऱ्याचा फायदा म्हणजे कुठल्या परिस्थितीमध्ये होणार आहे? म्हणजे लागवडी लागवडीला खर्च जर दुप्पट जात असेल आणि उत्पन्न जर कमी प्रमाणात निघत असेल तर मग आणि वरून सरकार जर अत्यल्प प्रमाणात मदत जाहीर करत असेल तर मग हे शेतकऱ्यांची एक प्रकारे थट्टा केल्यासारखंच आहे. त्यामुळे कुठल्याही कंडिशनमध्ये शेतकऱ्यांना जो काही भाव आहे तो योग्य प्रमाणात दिला जावा ही एक शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. तसेच जी काही महागाई आजकाल होत आहे तर त्या महागाईवर नियंत्रण आणणे ही काळाची गरज आहे. कारण काय होतं की प्रत्येक वेळी इलेक्शनपुरतं मतदानापुरतं शेतकऱ्याला तुटपुंजी मदत करायची आणि शेतकऱ्यांची मतं घ्यायची आणि नंतर परत त्यांना वाऱ्यावर सोडलं जा जातं, म्हणजे अल्प प्रमाणात मदत केली जाते की ज्याचा काही शेतकऱ्यांना उपयोग होत नाही. तर ते एक अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे शेतकरी वर्गाने सावध राहणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याच्या शेतमालाला योग्य प्रमाणात भाव दिला जावा, त्याची कुठेही आर्थिक पिळवणूक होऊ नये, तसेच महागाईवर नियंत्रण आणलं जावं आणि जो काही आजकाल जी एस टी लावला जातो त्यावरही थोड्या प्रमाणात काही ना कुठेतरी नियंत्रण पाहिजे की एवढ्या प्रमाणात जी एस टी कामाचं नाही आहे काही. कारण राजकारण्यांना प्रत्येक वेळी शेतकरी हा फक्त मतदानापुरता दिसतो, म्हणजे निवडणुका आल्या की तेवढ्यापुरतं शेतकऱ्याला तुटपुंज्या मदत की आर्थिक मदतीवरती म्हणजे शांत बसवायच्या आणि परत पाच वर्षे त्यांच्या मतावरती राज्य करायचे, हे अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव हा मिळालाच पाहिजे, त्याची आर्थिक पिळवणूक थांबली पाहिजे. कारण शेतकरी टिकला तरच हे संपूर्ण मानवजात टिकणार आहे. म्हणजे समजा शेतकऱ्यांना जर नाही पिकवलं तर मग हा संपूर्ण पृथ्वीवरती जी काही मानववस्ती आहे ते एका दिवशी म्हणजे नामशेष होण्याच्या मार्गावर येईल. जर अन्नदाताच जर पिकवत नसेल तर मग किती भयानक कंडिशन होईल. त्यामुळे कुठल्याही कंडिशनमध्ये शेतकरी हा जगला पाहिजे, त्याच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे. धन्यवाद.